काल सायंकाळी सहा बावन्नच्या जवळपास दिल्ली येथील लाल किल्ल्या समोरील मेट्रो स्टेशन जवळील गेट नंबर एक जवळ चालती गाडी थांबली आणि मोठा स्फोट झाला. यात पन्नास ते साठ मीटर पर्यंत सर्व जळून खाक झाले. यात दहा मृतक व तीस पेक्षा जास्त जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्याच अनुषंगाने नागपूर येथील मुख्य रेल्वे स्थानकावर सुद्धा जी आर पी आणि आर पी एफ सुद्धा आठ तासाऐवजी ड्युटी बारा तास करण्यात आली. तसेच बॉम्ब शोधक पथक, डॉग स्क्वॉड पथकाकडून तपासणी केली जात आहे. येणाऱ्या जाणाऱ्याचे नाव तसेच गाड्या आणि संशयित व्यक्ती वर नजर ठेवली जात आहे. याचबरोबर हा दिल्लीतील प्रकार पूर्वनियोजित आहे की घातपाताचा प्रकार आहे यावर दिल्ली पोलीस तपास करीत आहे. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब.